maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
कळमनुरी येथे वैजनाथ अप्पा सराफ बँक नवीन शाखेचा लोकार्पण सोहळा संपन्न. कळमनुरी येथे आज दिनांक 19 जानेवारी रोजी वैजनाथ अप्पा सराफ मराठवाडा नागरी सहकारी बँक लिमिटेड हिंगोलीच्या नवीन शाखेचा लोकार्पण सोहळा तोटलिंग स्वामी मठ संस्थानचे शब्र 108 श्री महादेव शिवाचार्य महाराज व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत फीत कापून करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष विधान परिषद सदस्य प्रज्ञा राजीव सातव, कळमनुरीचे आमदार संतोष बांगर, बँकेचे अध्यक्ष सुरेश अप्पा सराफ, अध्यक्ष हंसराज गणवानी, माजी आमदार गजानन घुगे, रामराव वडकुते, जगदीश खुराणा, दिलीप चव्हाण यांच्यासह शेतकरी नागरिकांची उपस्थिती होती. News15 मराठीसाठी नारायण काळे, Hingoli.
मी सुरेश वैजनाथप्पा सराफ आपल्याला वैजनाथप्पा सराफ मराठवाडा नागरी सहकारी बँक शाखा कळमनुरी लोकार्पण सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व लोकांचे आभार व्यक्त करतो. आमदार प्रज्ञाताई सातव, आमदार संतोषरावजी बांगर, माजी आमदार वडकुते साहेब, इतर आलेले सर्व इथं हिंगोली कळमनुरी परिसरातील कळमनुरीतील लोकांना मी सर्वांचे आभार व्यक्त करतो व मी बँकेची सध्याची स्थिती आपल्यासमोर ठेवू इच्छितो. ही बँक 18 मे 1995 98 रोजी स्थापना झालेली आहे. बँकेचे संस्थापक अध्यक्ष वैजनाथप्पा नागनाथप्पा सराफ, माजी नगराध्यक्ष Hingoli यांनी केलेली आहे. एकूण वसूल भागभांडवल 326.65, एकूण सभासद 5044, रिझर्व्ह फंड 523.08 लक्ष, एकूण ठेवी 7518.68, एकूण कर्ज 5285.91, एकूण नफा 5163.63, NPA 00.04%, सतत ऑडिट वर्क CRR प्रमाणे 17.91, बँकेचे खेळते भांडवल 8686.02. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार बँकेचे एकूण कर्ज वाटप पैकी प्रायोरिटी सेक्टर व आक्रमक क्षेत्रात नियमानुसार कर्ज पुरवठा केला आहे. बँक FSWM भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार आर्थिकदृष्ट्या सक्षम व सुव्यवस्थित बँक आहे. बँकेच्या एकूण शाखा 6 आहेत. औंढा नागनाथ, Hingoli, वसमत, शेनगाव, बाळापूर, कळमनुरी. बँकेचे मुख्य इमारत Hingoli इथे आहे, सदर बाजारात आहे. बँकेकडून digital banking, mobile app, QR code, RTGS, NEFT, SMS, IMPS व इतर सुविधा दिल्या जातात. सर्व संचालक मंडळ, शाखा सल्लागार समिती सदस्य, सभासद, ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी यांचे बँकेच्या यशात महत्त्वाचा वाटा आहे आणि बँक 100 कोटीच्या वाटचालकडे उद्दिष्ट ठेवून काम करत आहे. आणि सर्वांचे मी परत एकदा आभार व्यक्त करतो. बिना सहकार नाही उद्धार आणि जय सहकार. धन्यवाद.